नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी विथ मी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण 10वीच्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असे 5 किंवा 6 मार्क्स मिळवून देणारा पत्रलेखन हा विषय बघणार आहोत. तर पत्रलेखन तुम्ही सगळं 5वीपासून 10वीपर्यंत आता पत्रलेखनात तरबेज झालं असाल, पण तरी कन्फ्युजन नको किंवा तुम्हाला 5 किंवा 6 मार्क्सपैकी कमीत कमी 5 किंवा 4 मार्क हक्काचे मिळण्याचं एकमेव जे प्रश्न असतो तो म्हणजे पत्रलेखन. तर पत्रलेखन म्हणजे काय? तर पत्रलेखन म्हणजे एखाद्या माणसाला किंवा नातेवाईकाला कुणालाही लिहिलं गेलेलं एक प्रकारचे मुद्देसूदपणे मांडणी केलेली रचना असते. तर पत्रलेखनाचे 2 प्रकार पडतात. एक असतं अनौपचारिक पत्र, दुसरं असतं औपचारिक पत्र. तर औपचारिक पत्र कोणाला लिहिलं जातं? आपले ज्यांना पत्र लिहायचं आहे त्यांना, म्हणजे नातेवाईक नाही, मागणी करायची कुणाकडे तर त्या तक्रार करायची, तर त्याच्यासाठी औपचारिक पत्र लिहिलं जातं. आणि अनौपचारिक पत्रामध्ये काय येतं? तर अनौपचारिक पत्रामध्ये आई, वडील, भाऊ, बहीण यांना सगळ्यांना हे पत्र लिहिलं जातं. तर आज आपण पत्रलेखनाचा 5 किंवा 6 मार्काचा जो प्रश्न आहे तर तो आपण आज एक प्रश्नाद्वारे बघणार आहात. तर प्रश्न असा आहे, अमरावतीकरांना सुवर्ण संधी. हे बघा, प्रश्नाची सुरुवात कशी असते? एक जाहिरातीप्रमाणे बॉक्समध्ये दिलेलं असतं. तुम्हाला सलग प्रश्न नसतो प्रश्नपत्रिकेत, मग तुम्हाला काय ते सगळे पॉइंट्स लक्षात ठेवायचे असतात, सगळे मुद्देसूदपणे लक्षात ठेवून त्या पत्रात त्याची मांडणी करायची असते. आता हा जो विषय आहे तर त्यामध्ये काय आहे, अमरावतीकरांना सुवर्ण संधी, सरगम संस्था अमरावती द्वारे आयोजित. तर हा कार्यक्रम कोणाद्वारे आयोजित केलाय? सरगम संस्था अमरावतीद्वारे आयोजित केलाय. कशाचा कार्यक्रम आहे? दिवाळी पहाट. स्थळ वसंतराव देशपांडे हॉल, कौस्तुभ व सोनाली माडे यांच्या सुरेल बहारदार गायनाचा कार्यक्रम. आता कौस्तुभ व सोनाली माडे हे कोण आहेत? हे गायक आहेत, त्यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे आणि सर्वांनी सहभागी व्हा. मग आता वेळ दिलेली सोमवार दिनांक 2 नोव्हेंबर पहाटे 5:30 वाजता, 5:30 वाजता. तृप्त करा कानांना, प्रफुल्लित करा मनाला. घरपोच तिकिटाची सोय व हॉलवर विक्री सुरू. हा झाला आपल्या पत्राचा विषय. आता पत्रामध्ये आपल्याला दोन प्रकारे मागणी करायची, एक प्रकार मागणी करायची आणि दुसरी तक्रार करायची. तर पहिल्या याच्यामध्ये काय येणार, आपण मागणी करणारं जे पत्र आहे ते बघणार आहेत. मग तुम्ही हे कोणत्या नात्याने त्या त्यांना पत्र लिहित आहात? तर रसिक नागरिक या नात्याने. एखादा विषय तुम्हाला जर कुणाकडे शाळेकडे काही मागायचंय तर तुम्हाला काय येणार त्या ठिकाणी? विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने. मग आता तसा हा काय कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम तुम्ही बघायला जाणार आहात किंवा गेले आहात, मग तुम्ही काय झाले? रसिक झाले. मग रसिक नागरिक या नात्याने तुम्हाला हे पत्र लिहायचंय. मग पहिला टॉपिक काय बघा त्याचा, कार्यक्रमाची तिकिटे संपल्यामुळे हाच कार्यक्रम पुन्हा सादर करण्याची मागणी करणारे पत्र लिहा. मग काय झालंय, कार्यक्रमाची तिकिटे संपली आहेत आणि मग आपल्याला परत मागणी करतोय आपण कशाची, पुन्हा कार्यक्रम सादर करण्याची. आणि दुसरा विषय काय आहे, घरपोच तिकिटे मागितल्याप्रमाणे न मिळाल्याबद्दल संबंधित व्यक्तीकडे तक्रार करणारे पत्र. पहिलं पत्र काय झालं, मागणी करायची की कार्यक्रम पुन्हा करा. आणि दुसरं पत्र काय झालं की तुम्हाला तिकिटे मिळाली नाही तर तुम्ही घरपोच मागितली होती, मग ती आम्हाला मिळाली नाही, त्याबद्दल तक्रार करायची. तर समजलं तुम्हाला? त्यातील आपण आज पहिले पत्र बघणार आहोत, मागणी करणारे पत्र. हा विद्यार्थी मित्रांनो, आपण मागे सगळं जे बघितला, विषय बघितला, त्यात प्रकारे आपल्याला काय करायचंय आता, मागणी करणारे पत्र लिहायचंय. तर पत्राची ही जी मांडणी असते ती मुद्देसूद असणे गरजेचे आहे. तर पहिल्यांदा दिनांक लिहायचा. तर आपल्या पेजच्या लेफ्ट साइडला पत्राच्या डाव्या बाजूला दिनांक लिहायचे. तर आपली डावी बाजू म्हणजे पत्राची पेजची उजवी बाजू असते. तर दिनांक 3 नोव्हेंबर. आता जर विषय तुम्ही नीट वाचला असेल तर तुम्हाला कळेल. तर कार्यक्रम कधी आहे, 3 नोव्हेंबरला आहे. 2 नोव्हेंबरला कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम झालाय. मग आपण काय करतोय, मागणी करतोय. मग तिथं दिनांक कोणती येणार, 3 नोव्हेंबर येणार. खाली लिहायचंय प्रति, त्याच्यानंतर कॉमा द्यायचा, मग व्यवस्थापक. व्यवस्थापक झाल्यावर खाली कुठला पत्ता आहे, सरगम संस्था अमरावती. तर ज्याला पत्र पाठवायचं आहे त्याचा पत्ता झालं, अमरावती, फुल स्टॉप द्यायचा शेवटी. त्यानंतर येतो विषय. एका लाईनीत सगळं आलं पाहिजे. जर तुम्हाला एक लाईन सोडायची असेल तर तुम्ही सोडू शकता, परंतु दिनांकापासून खालच्या ईमेल ID पर्यंत सगळं एका लाईनीत आलं पाहिजे. तर विषय आहे दिवाळी पहाट हा कार्यक्रम पुन्हा सादर करणे बाबत. मग आता हे पत्र आपल्याला त्या संस्थेच्या व्यवस्थापकांना लिहायचंय. मग त्यामध्ये ते मोठे आहेत, मग त्यांना काय येणार, माननीय महोदय, कॉमा, सप्रेम नमस्कार.
मग सुरुवात करायची पत्राची. मी अ ब क, तिथं आपलं नाव लिहायचं नाही, तुम्ही कोणतंही नाव लिहू शकतात पण स्वतःचं नाव तिथं टाकायचं नाही. मग मी काय टाकलंय, अ ब क. मी अ ब क Shri Sai cooperative housing society Amravati येथील रहिवासी आहे. आपला दिवाळी पहाट हा कार्यक्रम पुन्हा सादर करण्यासंदर्भात सदर पत्र लिहित आहे. सोमवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी आपण दिवाळी हा पहाट हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाची जाहिरात त्या दिवशी केली. त्याच दिवशी कार्यक्रमाची सर्व तिकिटे संपली. त्यामुळे आपल्या या सुरेल कर्णमधुर कार्यक्रमाची लज्जत चाखता आली नाही. तर आतापर्यंत त्यांनी काय दिला, सुरुवातीला त्यांचा पत्ता सांगितला, ते कुठून आहेत, साई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथून बोलताय, लिहितायत पत्र. तर तुम्हाला ते काय सांगतायत की तुमचा 2 तारखेला जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाची दिवाळी पहाट या कार्यक्रमाचा आम्हाला आस्वाद घेता आला नाही, तर त्याची लज्जत आम्हाला चाखता आली नाही. म्हणजे काय, जो आपला मुद्दा आहे, मुद्दा काय आपला, की त्यांच्याकडे मागणी करायची आपल्याला. मग आपला मागणी म्हणजे कशाची करायची त्या संदर्भात त्यांनी सगळं क्लिअर करून टाकलंय पहिल्या टॉपिकमध्येच. हा, इतक्या बहारदार कार्यक्रमास आम्ही मुकलो आहेत. म्हणजे त्यांनी त्यांची स्तुती पण केली की तुमचा कार्यक्रम इतका छान होता पण आम्हाला त्याचा आनंद घेता आला नाही. मग काय झालंय, मनाला सारखी चुटपुट लागून राहिली. आम्हाला वाईट वाटतंय की आमच्याकडनं तो कार्यक्रम मिस झाला, आम्हाला हे तिकीट भेटले नाही. मग आमच्यासारख्या अशा अनेक रसिकांना या कार्यक्रमाचा आनंद घेता आला नाही, म्हणून या कार्यक्रमाचा काय झाला, आनंद आम्हाला घेता आला नाही. तरी मग खाली एक पॅराग्राफ करू शकतात किंवा डायरेक्ट एका लाईनीत लिहिलं तरी चालतं. तरी आपणास नम्र विनंती आहे की नंतर स्वल्पविराम सदर कार्यक्रम पुन्हा सादर करावा व आम्हास या कार्यक्रमाचा आनंद घेता यावा. शेवटच्या 2 ओळीतच त्यांनी मागणी करून टाकली की हा कार्यक्रम तुम्ही पुन्हा घ्या असं. मग संपला विषय, आपला विषय इथं संपतो. मग आता काय असतं, कळावे तसदीबद्दल क्षमस्व. मग तुम्ही आमच्या पत्राबद्दल जे रिप्लाय देणार आहात किंवा आम्हाला जे प्रत्युत्तर देणार आहात ते कळावे आणि तुम्हाला त्रास दिला त्याबद्दल क्षमस्व, म्हणजे क्षमा मागतो मी तुमची. मग खाली येणार आपला नम्र. मग ते मोठे आहेत ना मग आपल्यापेक्षा, मग त्यामुळे आपला नम्र. मग खाली त्यांनी पत्ता दिलाय 414 Shri Sai cooperative housing society, Mahatma Phule Marg, Amravati east, Amravati. मग त्यांनी पिनकोड नंबर दिलाय तिथं 4022004.
40 22 04. आणि नंतर ईमेल ID compulsory लिहायचा, abc@gmail.com. आता तिथं पण तुम्ही चूक करायची नाही, तुमचा ईमेल ID टाकायचा नाही, हे लक्षातच ठेवायचं. अशा प्रकारे जर पत्राची मुद्देसूद मांडणी केली, एका लाईनीत दिसायला सुंदर असलं तर तपासणाऱ्याला पण छान वाटतं की नाही खूप सुंदर पत्र लिहिलंय. त्याबद्दल तुम्हाला चेक करताना ते आरामात तुम्हाला 4 ते 5 मार्क्स देऊन टाकतात. लिहिलेलं जर तुम्ही छान आहे आणि पत्र एवढं कठीण आहे आणि पत्राला ऑप्शनल विषय काय आहे, सारांश लेखन असतं. सारांश लेखन तुम्ही करू शकतात, पण सारांश लेखनात काय असतं, आपल्याला मेन पॉइंट काढायचे असतात आणि आपण तिथं चूक करतो. त्यामुळे पत्र लेखन केव्हाही चांगलं असं माझं मत आहे मराठी विषयामध्ये. तर आपण पुढचं पत्र बघू, तक्रार पत्र. एक पत्र आपण बघितलं मागणी पत्र, आता दुसरं पत्र आहे तक्रार पत्र. आता तक्रार करायची आहे आपल्याला, तर त्यामध्ये बघा हे तक्रार पत्र लिहिताना सेम तसंच लिहायचंय, मांडणी तशीच करायची. दिनांक 3 नोव्हेंबर, 2ला कार्यक्रम झाला, 3ला आपण पत्र लिहितोय, तक्रार करतोय. प्रति व्यवस्थापक सरगम संस्था अमरावती, म्हणजे मागच्या पत्रात जे लिहिलं तसंच इकडे पत्ता लिहायचा. विषय मात्र इथं वेगळा येतो बघा, कार्यक्रमाची तिकिटे घरपोच न मिळाल्याबद्दल. तिथं काय होतं, आपलं मागणी होती आणि इथं काय आपली तक्रार आहे. मग आम्हाला तिकीट मिळाली नाही. मग माननीय महोदय, सप्रेम नमस्कार, मी अबक Shri Sai cooperating housing society, पत्ताच लिहिलाय, नाव लिहिलंय, पत्ता लिहिलाय, येथील रहिवासी असून वसंतराव देशपांडे येथे होणाऱ्या दिवाळी पहाटे या कार्यक्रमाची जाहिरात पाहून 4 तिकिटे घरपोच मागवली होती. तर तुमचं जे जाहिरात होती त्या जाहिरातीमध्ये काय होतं, पत्ता दिलेला होता आणि तिकीटं होती तिथं सांगितलेली, त्या मग फोन नंबर काय असेल त्याच्यावर, मग ती मागवली होती आम्ही. संबंधित तिकिटांची योग्य ती रक्कम मी अगोदरच भरली होती. त्यांनी काय केलं, पैसे दिले आहेत तिकिटाचे, परंतु काय झालं, घरपोच तिकिटांची सोय झाली नाही असे जाहिराती देऊन घरपोच तिकीटं मिळतील असं त्यांनी जाहिरातीत सांगितलं होतं, पण तरी सुद्धा आम्हाला पैसे पूर्ण आम्ही भरले, पण तरी आम्हाला तिकिटे ही घरपोच मिळाली नाहीत. म्हणजे ही काय झाली, त्यांची तक्रार झाली पहिल्या पॅराग्राफमध्येच. परिणामी तिकीट नसल्याने हॉलमध्ये आणखीही काही जणांना असाच अनुभव आला. म्हणजे काय, तर आमच्याप्रमाणे भरपूर जणांना तिकीटं नाही भेटली, त्यामुळे त्यांना पण तसंच वाटलं. आणि इतक्या सुरेल व बहारदार कार्यक्रमास मुकावे लागले तरी या गोष्टीकडे आपण वैयक्तिकरित्या लक्ष देऊन असा प्रकार पुन्हा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. मग त्यांनी तक्रार काय केली आहे की आम्ही इतक्या छान कार्यक्रम बघू शकलो नाही किंवा मुकलो असं लिहिलंय. तर मग काय करा, तुम्ही स्वतः वैयक्तिकरित्या लक्ष द्या आणि सांगा कार्यक्रमाचे जे आयोजक वगैरे असतात त्यांना की अशी चूक पुन्हा होता कामा नये. मग ही काय झाली? त्यांची तक्रार झाली. ही नम्र विनंती काय झाली? नम्र विनंती केली त्यांनी, रिक्वेस्ट केली, तक्रार टाकली. तर मग खाली काय येणार? आपला नम्र अ ब क, पत्ता सारखाच मागच्या पत्रासारखा, 414 Shri Sai cooperating housing society, Mahatma Phule Marg, Amravati 402204. Email ID खाली abc@gmail.com. सगळं सेमच असणार आहे, सारखंच असणार आहे दोघी पत्रांमध्ये, फक्त विषय वेगवेगळा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर मला आता असं सांगायचं आहे की तुम्ही अशा प्रकारे जर पत्र लिहिलं तर तुम्हाला यश हे हमखास मिळणार आहे. त्यात तुम्हाला माझं हे पत्रलेखन हा विषय आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारे नवनवीन विषय घेऊन मी तुमच्यापुढे येणार. नमस्ते.